मनोजदादा Jarange Patil खरं तर गेल्या दहा अकरा महिन्यांपासून महाराष्ट्रच नव्हे तर देशाच्या घडामोडीत केंद्रस्थानी असलेलं एक नाव आहे.
छगन भुजबळ ओबीसीचं आरक्षण घेणार, होऊन जाऊ दे काय व्हायचं ते.
आणि मी जिम्मेदारीने सांगतो की हे नाव किमान महाराष्ट्रातील तरी प्रत्येक व्यक्तीच्या काळजात कायमचं कोरलं गेलंय, मग तो कोणत्याही जाती धर्माचा असो. आणि हे नाव कायमचं महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तीच्या काळजात तसंच राहणार आहे. मी महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तीच्या यासाठी म्हणतोय की जे लोक जरांगे पाटलावर अतोनात प्रेम करतात त्यांच्या हृदयात Jarange Patil हे कायमचे आदरार्थी व्यक्तिमत्व म्हणून कायमचं कोरलेले आहे. पण ज्यांना जरांगे पाटलाविषयी अत्यंत राग आहे अशा लोकांच्या सुद्धा काळजात Jarange Patil कायमचे एक धसका किंवा धडकी म्हणून कायम राहणार आहेत. अशा प्रकारे महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तीच्या काळजात Jarange Patil हे नाव कायम फिट बसलेलं आहे. बघा, कोणतंही आंदोलन उभा करणं हे फार मोठं अवघड काम आहे, पण त्यापेक्षाही अवघड काम आहे की उभा राहिलेल्या आंदोलनाला प्रत्येक आलेलं आव्हान परतवून रावत तेच जनमत राखणं हे मात्र झिरो पॉईंट झिरो एक पर्सेंट लोकांना जमतं. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, छगन भुजबळ यांच्यासह पडेल सडेल नेत्यांनी जरांगे पाटलांच्या जवळचे सहकारी फोडले. नुसते फोडलेच नाही तर पाटलांवर नाही नाही ते आरोप यांच्यामार्फत करण्यात आले. यामुळे छत्रपती संभाजीनगरच्या गॅलक्सी हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असलेल्या जरांगे पाटलांनी व्यथित होऊन मला एकटं पडू देऊ नका, मराठा आरक्षणाचं आंदोलन संपवण्यासाठी मला बदनाम केलं जातंय, पण माझ्या गोरगरीब मराठ्यांनो मी संपलो तर हे आंदोलन संपू शकतं. या काळजीतून एका न्यूज चॅनल रिपोर्टरला बाईट दिली. आपल्यासोबत कायम पाच पन्नास गाड्यांचा ताफा घेऊन चालणारे पाटील साहेब आपल्या जवळचे एक एक सहकारी लांब चाललेत, मग पहिल्यासारखी गर्दी जमते की नाही म्हणून हॉस्पिटलमधून डिस्चार्ज होऊन काळजीने दवाखान्याची एक एक पायरी उतरत होते. पण त्यांना माहिती नव्हतं कायम पाच पन्नास गाड्यांच्या ताफात वावरणाऱ्या पाटलांना घ्यायला हजारो गाड्यातून लाखो लोक दवाखान्यांच्या गेटवर वाट पाहत बसलेत. पाटील बाहेर आले, स्वागत झालं आणि ताफा निघाला आणि पुन्हा एकदा धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गाच्या चारही लाईन इतर वाहतुकींसाठी ब्लॉक झाल्या. पुढे हिंगोलीपासून सुरू झालेली शांतता रॅली परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव असे करत करत जरांगे पाटलांचं होमटाऊन असलेल्या बीडमध्ये पोहोचली.
प्रत्येक जिल्ह्याने आपले पाठीमागचे रेकॉर्ड मोडत गरजवंत मराठा बांधव कायम पाटलांसोबत आहेत आणि राहतील या जमलेल्या रॅलीच्या गर्दीवरून पुन्हा एकदा शिक्कामोर्तब झालं. तेरा जुलैला छत्रपती संभाजीनगरमध्ये या मराठवाडा शांतता रॅलीचा समारोप झाला आणि सरकारला दिलेल्या तेरा जुलैच्या डेडलाईनचाही. त्याच दिवशी संभाजीनगरच्या स्टेजवरून जरांगे पाटलांनी स्थगित केलेलं आमरण उपोषण वीस जुलैपासून सुरू करणार असल्याचं जाहीर केलं. पण त्याच वेळी स्टेज खालून गरजवंत मराठ्यांचा आवाज आला, पाटील आता उपोषण नको. अगोदरच उपोषण करून करून शरीराची झालेली चाळणी आता मराठा समाजासह प्रत्येक जरांगे पाटलावर प्रेम करणाऱ्या समाज घटकाला बघवत नाही. पाटील आता उपोषण हा मार्ग नकोच. काहींना गैरसमज होता, काही लोकांना गर्दी जमते, भाषणाला टाळ्या पडतात, पण जमलेल्या गर्दीचं रूपांतर मात्र मतात होत नाही. इथं मात्र पाटलांना गर्दी जमते आणि त्या गर्दीचं मतात सुद्धा रूपांतर होते. पाटील तुम्हीच म्हणले होते मागणाऱ्यापेक्षा देणारे व्हा, आणि आता ती वेळ आली. कदाचित माझं मत माझ्याच काही समाज बांधवांना पटेलच असं नाही, पण आता महायुती ओबीसी मधून आरक्षण देत नाही म्हणून तुम्ही नाव न घेता फक्त पाडा म्हणालात. तुमचा तो संदेश मराठ्यांनी शिरसवंद समजत महायुतीचा बेचाळीस वरून सुपडा साफ केला. आणि जे मागच्या वेळेस सिंगल डिजिटमध्ये होते ते मराठा समाजाच्या मतांच्या जोरावर एकतीस पर्यंत जाऊन पोहोचले. पण एवढं होऊनही मराठ्यांच्या मतांची ताकद दिसूनही आज जे निवडून आलेत ते सुद्धा आपल्या हाकेला ओ देत नाहीत. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे ही महाविकास आघाडीवाल्यांची सुद्धा एक टक्का सुद्धा भूमिका दिसत नाही. मग अशा वेळी यांना पाडून यांना उरावर घेण्यात काहीच मतलब दिसत नाही. पाटील तुम्ही समाजाला मायबाप मानता आणि समाज तुम्हाला दैवत मानतोय. समाजाच्या पुढे जाणार नाही असं तुम्ही वेळोवेळी फक्त बोलून नाही तर सिद्ध सुद्धा करून दाखवले. तुम्ही नाव न घेता फक्त पाडा म्हणालात. तुमचा हा संदेश पूर्ण महाराष्ट्रभर फिरून उभे राहणाऱ्यांनी त्यांची आहे नाही तेवढी ताकद वापरून सुद्धा प्रसंगी मराठा समाजाचे नेते सोबत घेऊन साम दाम दंड यांच्या पात्रतेच्या पलीकडे जाऊन वापर करूनही मराठा समाजाने आपली ताकद मुरलेल्या पैलवानाने फक्त हगाम्यात कपडे काढून अंग हलवावं एवढी सुद्धा दाखवली नाही, तरी सुद्धा हे बदाबदा पडले. मग आता आपल्याला पूर्ण ताकदीने मैदानात उतरायला काहीच हरकत नाही. तुम्ही द्याल तो संदेश मराठा समाज शिरसंवाद मानून तंतोतंत पालन करेल. पण पाटील यावेळेस मात्र उपोषण हा पर्याय नकोच.
आज मराठा समाजातीलच नव्हे तर प्रत्येक जाती धर्मातील लोकांचं मत आहे की पाटील आता उपोषण नकोच. तर मित्रांनो, आपल्या आंदोलनाची पुढील दिशा नेमकी काय असावी याबाबत तुम्हाला काय वाटतंय, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.